दादा आपला विजय झालेला आहे आपली प्रति बुल झाली आपली पहिली प्रतिक्रिया सांगा खर तर जनशक्तीमध्ये जन जनशक्तीचा आज विजय झाला आहे आणि निश्चितपणे मलाही वाटत की हेच पॅटर्न पूर्ण देश मध्ये चालणार आणि इंडिया अलायन्स सरकार आहे असं मला खात्री आहे भरपूरची सुरत निर्माण झाली होती कमी जास्त फरकाचं म्हणणार होतो पण जो लीड बघितला तो लीडचा मार्जिन बघितल्यानंतर तुम्ही सर्वच तालुक्यात आघाडी घेतलेली आहे जनतेनी स्वतःच्या हातात निवडणूक घेतल्याचं खर तर जनतेचा आभारच मानावा लागेल हातात घेतली होती सुरुवातीपासून उमेदवार असतो पण ही जी निवडणूक होती खास करून जनतेने हातात घेतली होती आणि विजय झाला आहे आणि निश्चितपणे इंडिया आघाडीमध्ये पण जनतेचाच विजय होणार असं मला खात्री दहा वर्षाचा रेकॉर्ड तोडलेला आहे आपण पुन्हा काँग्रेस जो विस्फूटत झाले होते ते जागरण झालेले आहे काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल नंदुरबार लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या बाले किल्ला राहिला होता दहा वर्षात कुठेतरी काय बिघडलं असेल पण आज लोकांनी परत काँग्रेसला पसंत केलं आहे हे मला वाटतं आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला विधानसभेत दिसेल आणि येत्या काळात जिल्हा परिषद मला काय आव्हान आहे तुम्ही निवडलं आवाहन काय काय काम आहे तुमच्याकडं आता ऍक्शन प्लॅन बनवा लागेल पहिले आम्हाला बघावं लागेल की इंडिया आघाडीची सरकार येते की नाही आणि लोकांना न्याय मिळून देणं हेच महत्वाचं काम राहणार आहे जिल्ह्यातील अनेक प्रश्न आहे असे मी मागच्या वेळेस सांगितलं होतं प्रचाराच्या वेळेस आहे सिंचनाचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे रोजगार आहे स्थलांतरित मजुरांचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे तापेबुरायचाही मोठा प्रश्न आहे आणि निश्चितपणे हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जे जसं ह्याला सॉल्व्ह करता येईल प्रयत्न करू असं मला विजयामध्ये चंद्रकांत वाटा आहे का मी दुसऱ्या पक्षाच काय बोलू शकत नाही पण निश्चितपणे जेव्हा प्रचार करत होतो लोकांनी जो सहभाग दिला म्हणजे जे, जुळत गेले निश्चितपणे सर्वांची मदत झाली आहे आशीर्वादी भेटला आहे कोणत्या मित्र पक्षांच्या महाविकास आघाडीचेही होत संघटनाचेही होते आणि निश्चितपणे जे लोक जुळत गेले त्यांचाही फायदा राहिला महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी आपल्याला पाठिंबा दिला होता त्यातले काही आपल्या सोबत होते ले ले तर या सगळ्या विजयाबद्दल काय तुम्ही आज विजय झालाय तर महाविकास आघाडीमुळेच झाला आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते आमच्या सोबत होते सुरुवातीपासून पा, होते आणि शेवट राहणार असं मला निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीचे काही मोठे नेते काँग्रेसला सोडून गेलेले त्यांना पुन्हा काँग्रेसमध्ये येण्याचं आवाहन करणार आव्हान आम्ही कोणी करणार नाही जे येतील त्याच्याबद्दल बघितलं जाईल पण पन निश्चितपणे आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघात वेगळ्या पद्धतीने निवडणूक राहणार आहे असं मला खात्री वाटते okay.